आपण आता अलिबागमध्ये आहोत. अलिबागच्या आसपास बरेच ठिकाणी मासळी बाजार छोट्या स्वरूपात भरतात. तर असाच एक छोटासा बाजार अलिबाग मुंबई आणि अलिबाग रेवस रस्त्याला जोडणाऱ्या जोड रस्त्यावरती भरतो. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि अजून इथे मासे विक्रेत्या बायका आलेल्या नाही आहेत. आत्ताच एक बाई येऊन तिच्या टोपल्या काढायला लागलेली आहे. तर लगेच हे बगळे आसपासच्या भागातून आलेले आहेत. त्यांचं लक्ष काही मासे आपल्यालाही खायला मिळतात का याकडे असतं. तर हे असे सुंदर बगळे आहेत. एवढ्या जवळनं मी त्यांचं चित्रीकरण करू शकतोय, कारण ते माशांच्या आकर्षणाने इथे नेहमीच येत असतात आणि आजूबाजूचा माणसांचा वावर त्यांना त्रासदायक वाटत नसतो. त्यामुळे मी हे चित्रीकरण तुलनेने फारच जवळून म्हणजे पाच फुटावरनं दहा फुटावरनं करू शकतोय. So this is a small fish market at a bypass road between Alibag Mumbai and Alibag Revas Road. Beautiful herons are here. They are interested in leftover fish pieces, but this is a evening time and still, except one or two, the fisherwomen aren't here to sell the fishes. हा एक बगळा रस्ता ओलांडून पलीकडच्या नाल्यात गेलाय. बहुतेक त्याचं घरटं तिथे असावं. साधारणतः बगळ्यांची घरटी झाडांवर सुद्धा आढळून येतात.
So these are beautiful herons. Generally they are scared of human beings, but here as they are lured by leftover fishes, I am able to shoot them at a short distance. Thank you very much for viewing this video. धन्यवाद.